सांगलीतील छत्रपती शिवाजी महाराज कॉलनी येथे 34व्या संकष्टी चतुर्थी निमित्त रिद्धी सिद्धी गणपती मंदिरमध्ये महाआरती आणि महाप्रसाद कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी, समीर भैया मुल्ला, दुर्गामाता पतसंस्थेचे चेअरमन उदय सावंत यांच्या हस्ते महाआरती करून महाप्रसाद वाटप करण्यात आले. यावेळी प्रदीप शेठ पाटील, युवा उद्योजक स्वराज्य किरण बाबर, तुषार कोडक, सिद्धांत रेवडे, हर्षल रेवडे, प्रवीण पाटील, शिवराज स्वामी, धीरज लकडे, सूरज मनोळकर, शिवम हसबे, मनीष वर्मा, वीरेन पाटील, प्रथमेश ढगे, विशाल होनमोरे, योगेश यादव, गणेश साळुंके, संयुक्त हिंदवी स्वराज्य, साथीदार सेवन चॅरिटेबल फाउंडेशन, रिद्धी सिद्धी सेवाभावी संस्थेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
ते छत्रपती शिवाजी महाराज कॉलनीमध्ये आज इथं रिद्धी गणपतीच्या मंदिरामध्ये गेले 34 महिने आज संकष्टीच्या निमित्तानं सर्व भाविकांना महाप्रसादाचं आयोजन आमचे किरण बाबर आणि त्यांच्या सुविद्य पत्नी विद्या बाबर यांच्या माध्यमातून इथं होत आहे. खरोखर एक चांगला उपक्रम इथं राबवला जात आहे. त्यांचं मी प्रथमतः अभिनंदन करतो. आणि आत्ता हा जो रिद्धी गणपतीचा जो प्रस्थ आहे या भागामध्ये, या कॉलनीमध्ये वाढलेला आहे, तर त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मी अभिनंदन करतो. खरोखर हा चांगला उपक्रम इथं त्यांनी राबवलेला आहे आणि महापालिकेच्या वतीनं किंवा जे काही मदत लागणार आहे ते आमच्या वतीनं भविष्यात आम्ही या मंदिरासाठी करू.